चल ये लवकर. नमस्कार मित्रांनो, त्या आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता गजानन महाराजच्या विहिरीवर जाणार आहे पोपटखेडला. काय बघू शकता, इथं गजानन महाराजची विहीर आहे, इथून एंट्री आहे, इथून जावं लागेल. तर असेच तुम्ही ब्लॉगमध्ये सतत राहा, तुम्हाला पुढचा ब्लॉग काय आहे का. चला जा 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 तिकडे, चला चला लवकर पटकन उतरा उतरा उतर ना. चला चपला काढा पटकन, काढ पाय धुई धुई लवकर, धुई लवकर. ए आमची देऊ रडत आहे. हा देऊ रडते, हा देव रडते. आता हातपाय तोंड धुतले, आता निघालो आम्ही. चला ये देऊ, हाय बाय कर. हा चला. वीर या ठिकाणी गजानन महाराजांचे पाय लागले आणि त्या पाय लागले आणि तिथे पाणी निघालं, त्यामुळे इथं एक ही vihir बनवण्यात आली आहे. आणि या विहिरीच्या वरती एक निंबाचं झाड आहे, दिसतं तुम्हाला? त्या निंबाचं झाड आहे ना, त्या निंबाच्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की या निंबाच्या झाडाची पानं गोड आहेत. लोकांना इका या निंबाचे झाड किती याचा पत्ता खाल्ला ना तर तुम्हाला बाकी निंबासारखा नाही, तर त्या निंबाचे पत्ते तुम्हाला गोड लागेल. हे एक असं वैशिष्ट्य आहे इथलं. चला भाभी, तसं बघून ये वाकून. चल. हा.
मित्रांनो, आपण बघू शकता इथं गजानन महाराजची स्थापना केलेली आहे मूर्ती आता मंदिरामध्ये आहे. मंदिरामध्ये असल्या कारणानं होते. हां, तर बघा किती सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे. हां, चला या बघू आता या मंदिरामध्ये तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय आहे काय नाही.
थोडस दे ना मम्मी, फक्त थोडस. Thank you.
घडलेले मोठे मोठे कार्य त्या कुठे कुठे काय झालेलं आहे, त्यांचे फोटो बनवून त्याची प्रतिमा काढून इथे लावण्यात आलेली आहे. कशा प्रकारे गजानन महाराजांना सिद्धी मिळाली आणि कशा प्रकारे ते खूप सुंदर प्रतिमा आहे. जशी शेगावला स्थापन आहे ना तशाच प्रकारे. देणगी विभाग आहे, इथं तुम्ही देणगी देऊ शकता. हे देणगी विभागात हाय कर भावी, हाय.
मग कोणाला झोके घ्यायचे
चला व्हिडिओ सेक्शन काय.
मग धरणार जाऊ पटकन अंधार पडायच्या अगोदर.
हा मित्रांनो, हे बघा गजानन महाराजांची इथं सुंदरशी प्रतिमा स्थापन केलेली आहे. जशी जशी शेगावला आहे ना तशाच प्रकारे हे आहे. आणि किती छानसं मंदिर आणि हे घे शिवांश, शिवांश दर्शन घे. हाय कर, हाय शिवांश. हा हा चला हाय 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 करा, बाय बाय, हाय हाय.
थांब एक मिनिट, डबा नाही चालू, थांब.
अकोली जागीर आणि अक्कलकोट यांचे अक्कलखेड हे गाव याच्यामध्ये हे गजानन महाराजचं हे संस्थान येते. विहिरीमध्ये गजानन महाराजांनी कोरड्या विहिरीमध्ये पाणी उत्पन्न केले, त्यामुळे गजानन महाराजांचे इथं पावन स्पर्श लागल्यामुळे इथं बाराही महिने नेहमी इथं विहिरीमध्ये पाणी सतत असते. एक विशाल काय एक असं वडाचं झाड बघू शकता, ज्या ज्या झाडावरती मुलं खूप मस्ती करतात, चढायला पण सोपं आहे, त्यांना खूप आनंद येतो. बघा इथं बघू शकता, खूप सुंदर हे दृश्य तिथं दिसत आहे. झाड लावताय.
आम्हाला झाड कसं बनवायचं?
Hi friend,
Hi friend.
हाय, मी येतो.
हे बघा मुलांची मस्ती इथे, किती मुलांची मस्ती करत आहे मस्ती. हे बघ, हे बघ, हे बघ माझी मुलगी कशी धावत येते. हे बघ, हे बघ, हे आली आली आली, ये जेवणाचं हे कार्यक्रम झालेला आहे इथं, तर जेवण हे चला, जेवणाची व्यवस्था झालेली आहे. आता सगळ्यांचं जेवण झालं आहे वाटते. आता शेवटी थोडं काय असेल ते काय जेवणाचं हे, तर आम्ही सगळे इथं जेवण करणार आहोत. हां ये, चला चला जेवायला. ए चला, ए चला चल
नाही पाहिजे तर
चल लवकर, नाही पाहिजे तर मग माणसानं जेवायचं.
नाही आहे छान छान, काहीच नाही आहे छान.
चला आता चला जेवायला चला.
झाली का?
हाय, काय करता तुम्ही?
हाय मुलांना,
ज्यूस पिताय, थंडा पिताय? हा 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 देवा.
म्हणून सगळ्यांनी त्यांच्या आवडीचा घेतला.
हां हां
मी चिप्स घेतला, मी ज्यूस घेतला, मी पण ज्यूस घेतला.
बोला. हां सिद्धा, मग आमच्या चॅनलला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हे बघ, मी पण घेतला.
जा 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 म्हण.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हां
लाईक करा. आम्हाला आता खाऊ द्या, आता तोंड नका पाहू.
हां जा जा तिकडे.
लाईक करा.
हा
कुठे आहे लावायचं?
दे.
फेकून देणार, फेकून देणार.
काय केल्यानंतर? हां नाही फेकून दिला एकले. हां हाय कर, लाईक करा म्हणा, सबस्क्राईब करा. खेळा खेळा. हां हे ढकलू का तिला. हो मित्रांनो, माझ्या मुलीची चप्पल कुठं गेली दिसत नाही आता. तिथे मी चप्पल बघायला चाललो आता, बघतो कुठं आहे तर. हां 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 ती काढली होती,
भावी म्हणते तिथं शिड्या होत्या म्हणजे तिथं काढले, जेवलो आपण.
तिथं शिळ्या काढली होती, तिथं काढली काय?
कुठं शिड्या?
मित्रांनो, आता जेवण गिवण झालं आहे. आता वर तर प्ले ग्राउंड आहे, मुलांचं प्ले ग्राउंड आहे. तर त्या प्ले ग्राउंडमध्ये मुलांना घेऊन चालू आहे, आता एन्जॉय करणार आहे. बघूया आता किती उंच हे प्ले ग्राउंड आहे. त्या प्ले ग्राउंडमध्ये मुलं आता खूप मजा मस्ती एन्जॉय करणार आहेत. तर चला आता आपण जाऊया प्ले ग्राउंडमध्ये. ती दिसली समोर, समोर चप्पल दिसली आहे. इकडे चप्पल घे पटकन पाय. हे पाय, हे माझ्या मुलीची चप्पल भेटली आता. आता काही टेन्शन नाही. आता चाललो आम्ही आता. मित्रांनो, हे इथं जाणार आहे मी आता. इथं प्ले ग्राउंडमध्ये आहे. इथून असा रस्ता आहे, इथून असा असा वर गेलं मुलांचा प्ले ग्राउंड आहे आता ते खेळायला. श्री गजानन महाराज की जय. जय गजानन महाराज. हां हां, पाळण्यात बसते बघा. ये चले, सांभाळून सांभाळून झुला झुलवा खेळा पाजा सांभाळून. हा हा, बघ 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 सांभाळून. हे बघा मित्रांनो, माझी फॅमिली फुल एन्जॉय करत आहे. फुल मजा, फुल मस्ती, फुल धमाल, फुल एन्जॉय मस्त. हा
करू काय?
हा, हे मित्रांनो, आम्ही झुला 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 झुलतो, झुला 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 झुला. ए बस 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 बस, भीती वाटते. अरे बस आला, बस आला, बस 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 बस. नाही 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 नाही, चक्कर यायला लागली मला बाप्पा. या
आता याला
खेळते आजी बा, झुला झुलते आता. पहा आजी कशी झुला झुलते. जा तू झुला झुल. हा मस्ती करता, तिला बसू द्या. जा जा बसा, जा बसा लवकर. जाऊ जा, बसा तुम्ही दोघी बसा. ते लागेन भावीले दवले. बसा लवकर.
मला बसाय.
बस बस दोघी तुम्ही बस, दोघी बसा, बसा ना.
चला मित्रांनो, आता प्लेग्राऊंडमधून खेळणं झालं, प्लेग्राऊंड खेळलं, प्लेग्राऊंडमधून आता निघालो. आता आम्ही खेळणं. हा कर नळ बंद.
चला धरण पार झाला.
चल लवकर बंद कर नळ, चल ये लवकर. शे झालं का? पी पी लवकर, चल फेक. हाय मित्रांनो, आताच आम्ही गजानन महाराजच्या विहिरीवरून वापस आलो. वापस आल्यानंतर आज आम्हाला खूप मजा आली, आनंद झाला आणि खूप एन्जॉय केली. तर मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. असेच सतत आम्हाला सपोर्ट करत राहा आणि आम्ही तुम्हाला नवीन नवीन मनोरंजन आणि नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला दाखवत राहू.